नर आणि नारीच्या पाखराचा तारा, पिंड आणि ब्रह्मांडाचा अनुभव करा. अनुभव घेता सुटेल 84चा फेरा.
हा. अरे नाही एवढं.
अध्यात्म म्हटलंय ते कशासाठी म्हटलंय?
काय म्हणायचं तुला अध्यात्म म्हणजे हे उघड करून सांगायचं का असं का?
हा, उघडं करून सांगा, बसलेल्या लोकांना कळलं पाहिजे.
राई एवढा पाखरू दादा त्रिभुवनी त्याचा थरा.
हा,
आणि पुढे काय माझ्या पाठ नाही हो पाखरू.
बर.
हो,
नर आणि नारीच्या पाखराचा सारा, पिंड आणि ब्रह्मांड याचा अनुभव करा.
त्याच्या पुढे काय? हा,
अनुभव घेता सुटेल 84चा फेरा.
सद्गुरु माऊलींच्याकडून जे कानात ब्रह्मविद्या किंवा ब्रह्मज्ञान दिलं जातं, मसुरा एवढे बिंदुले त्यामध्ये त्रिभुवन साठवले, हरिहराच्या मूर्ती बिंदुल्याच्या येती जाती, तुका म्हणे हेची मुळ आणि रूप पावे निर्मळ. कारण ते पाखरू ज्या वेळेला सद्गुरु माऊलींच्याकडून मिळतं त्यावेळेला समर्थांनी पुढे जाऊन सांगितलंय, काही आपलाच साक्षात्कार झाला तरी तो सांगू नये दुसऱ्याला, जरी आणखीपणे सांगितला तर पुन्हा होणार नाही. त्यामुळे या ठराविक बाउंड्रीच्या पुढं माझी तरी अधिकारी पुरुष मिळायचा हा, अधिकारी पुरुष.
नाही, बरोबर आहे.
नुसतं पाखरू सांगता येत नाही.
हा,
सद्गुरू माऊलीशिवाय ते तुम्हाला पाखरू दिसणारही नाही आणि सांगता येत नाही.
हा, सांगता येणार आहे. बरोबर. अरे एवढे
या बापा कराची 21 स्वर्गावरती उंची,
21 स्वर्गावर त्या पाखराची उंची,
डोळ्यातील बाबुली त्या बापा कराची निची, फक्त हे सागर पाखरू घेऊन गेले चोची.
महाराज आता 21 स्वर्गावर त्या पाखराची उंची.
हा, 21 स्वर्ग.
हा, माणसाच्या पाठीला 21 मणके,
म्हणताय.
हा,
ते 21 स्वर्ग आहे.
बरोबर
आता 21 स्वर्गावर त्या पाखराची उंची आहे, म्हणजे इथपर्यंत येतंय शेवटी, असा त्याचा अर्थ होतोय.
बरोबर.
हा, बोला पुढं. 21 स्वर्गावर त्या पाखराची उंची पुढं.
डोळ्यातील बाबुली द्यावा पाखराची निची,
आणि सप्तही सागर घेऊन पळाले चोची.
पाखरू तर किती लहान आहे.
पाखरू लहान आहे पण ती कीर्ती मात्र महान आहे.
हा,
आणि राई एवढे राई एवढे दादा
पिंडाने ब्रह्मांड मच्छिंद्रनाथाने दाविले.
हा.
त्याच्या अनुग्रहे गोरक्षाने ओळखिले. त्याच्या प्रसादे नाम्या शिष्याने गाईले राही एवढे.
दादा पाखरू.
दोन दोन.